घरामध्ये भाजीला काहीच नसेल किंवा नेहमी नेहमी त्याच त्याच भाज्या खाऊन जर कंटाळा आला असेल तर एक वेळेस ही मस्त चटकदार अशी मसूर डाळीची आमटी नक्की ट्राय करा. ही मसूर डाळीची आमटी अगदी झटपट होते, चवीला मस्त भन्नाट अशी लागते. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर पाच ते सहा लोकांसाठी आपण ही आमटी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी एक वाटी मसुरीची डाळ घेतली आहे. आता या डाळीमध्ये दोन वेळा पाणी घालून डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ मस्त चोळून चोळून धुवून घ्या, म्हणजे जेणेकरून डाळीला जी काही पावडर वगैरे लागलेली असेल ती सगळी निघून गेली पाहिजे. तर अशा पद्धतीने इथे दोन वेळा आपण ही डाळ धुवून घेणार आहोत. डाळ व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आता ही डाळ आपल्याला शिजवायची आहे. त्यासाठी इथे मी कुकर घेतला आहे. कुकरच्या तळाशी थोडंसं पाणी टाकायचं आहे. साधारण एखाद ग्लासभर पाणी मी यामध्ये घातलं आहे आणि त्याच्यामध्ये डाळीचं पातेलं ठेवायचं आहे आणि डाळ शिजण्यासाठी डाळीच्या दोन ते अडीच पट पाणी टाकायचं आहे. कुकरचं झाकण बंद करून मीडियम गॅसवर दोन ते तीन शिट्ट्या आपल्याला काढायच्या आहेत. मीडियम गॅसवर कुकरच्या शिट्ट्या काढल्यामुळे डाळ मस्त अशी शिजते. एकदम हाय फ्लेमवर जर कुकरच्या शिट्ट्या घेतल्या तर डाळ व्यवस्थित शिजणार नाही. तर मीडियम गॅसवर तीन शिट्ट्या मी या डाळीला काढून घेतल्या. आपली डाळ आता मस्त अशी शिजलेली आहे. तर आता ही डाळ आपण रवीने घोटून घेणार आहोत. डाळ रवीने मस्त घोटून अशी प्लेन करायची आहे. तर बघा, आपली मसुरीची डाळ इथे मी घोटून मस्त अशी प्लेन करून घेतली आहे. मसूर डाळीची आमटी करण्यासाठी कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल गरम करून घेतलं. तेल गरम झालं की एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, दहा ते बारा कढीपत्त्याची पाने, एक मोठा कांदा बारीक कापून घेतलेला. आता कांदा थोडासा गुलाबीसा रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा गुलाबीसा रंगाचा झाल्यानंतर आपण यामध्ये लसण आणि आल्याची पेस्ट टाकणार आहोत. कांद्यासोबतच जर आलं लसूण पेस्ट टाकली तर मग ती कढईच्या तळाशी चिकटते आणि कांदा व्यवस्थित परतला जात नाही. कांदा मस्त असा गुलाबीसर झाला आहे. तर आता यामध्ये टाकूया एक चमचा आलं आणि लसणाची पेस्ट. आणि आता आलं लसूण आणि कांदा मस्त लालसर रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर बघा, आता आपला कांदा मस्त असा परतून झाला आहे. तर आता ते यामध्ये एक चिमूट हिंग टाकायचं आहे, एक छोटा चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट. पाच ते सहा व्यक्तीसाठी ही आमटी करणार आहोत, त्यासाठी तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता ह्या सगळ्या वस्तू व्यवस्थित परतून घेऊया.
हळद, लाल तिखट व्यवस्थित परतून झालं की आता इथे मी एक मोठा टोमॅटो बारीक कापून घेतला आहे, तो टाकूया. आणि टोमॅटो लवकर मऊ व्हावा यासाठी यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहोत. टोमॅटो मऊसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर यामध्ये अगदी थोडंसं मीठ टाकायचं आहे जेणेकरून टोमॅटो लवकर परतला जातो. आणि आता हा टोमॅटो मस्त मऊसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर बघा आपला टोमॅटो मस्त मऊसर असा झालेला आहे. तर आता यामध्ये शिजवून घेतलेली आणि घोटून घेतलेली जी मसुरीची डाळ आहे ती टाकायची आहे. आमटीला मस्त चटकदार चव यावी यासाठी यामध्ये इथे मी चिंचेचा कोळ घालत आहे. चिंचेचा कोळ घातल्यामुळे मस्त अशी चव येते आमटीला. आता आमटी एक वेळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि नंतर यामध्ये आपण टाकणार आहोत गरम पाणी. या आमटीमध्ये आपल्याला गरम पाणीच टाकायचं आहे, थंड पाणी टाकल्यामुळे आमटीची चव बिघडते. तर तुम्हाला आमटी जशी पातळ किंवा जशी घट्टसर हवी आहे त्या पद्धतीने यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर बघा सुरुवातीला एक दीड ग्लास पाणी यामध्ये घातलं, पण आपली आमटी अजून थोडी घट्टसर आहे तर आणखी थोडं गरम पाणी यामध्ये घालून घेऊया. तर पुन्हा साधारण एखाद दीड वाटी पाणी मी यामध्ये घातलं आहे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ, थोडासा गूळ घालायचा आहे. चिंच आणि गुळाने आपल्या आमटीला मस्त अशी चव येते. एक चमचा धनेपूड, इथे मी एक चमचा सांबार मसाला घातला आहे. तुम्ही गरम मसालासुद्धा घालू शकता, पण सांबार मसाला टाकून पहा, खूप मस्त चव येते आमटीला. आता ह्या सगळ्या वस्तू व्यवस्थित मिक्स करायच्या आहेत आणि आमटीवरती झाकण न ठेवता मीडियम गॅसवरती या आमटीला मस्त अशी उकळी काढून घेऊया. तर बघा मीडियम गॅसवर एक पाच ते सहा मिनिटे ही आमटी मी उकळून घेतली. आमटीला मस्त अशी उकळी आलेली आहे आणि अगदी झटपट आणि मस्त चटकदार अशी मसूर डाळीची आमटी इथे तयार आहे. आमटीला रंग बघा किती छान आला आहे. आमटीची थोडीशी वाफ निघून गेली की यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊया. वाह, खूपच मस्त. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.